पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरणी धक्कादायक घडामोडी समोर येत आहेत. यातील आरोपी अग्रवाल कुटुंबानं पैशाच्या जोरावर अगदी पोलिसांपासून ते हॉस्पिटलपर्यंत अनेक गोष्टी मॅनेज करण्याचा प्रयत्न केलाय. हे अपघात प्रकरण गंभीर वळण घेतंय हे लक्षात येताच हा अल्पवयीन आरोपी गाडी चालवतच नव्हता. इथपासून ते अगदी त्याच्या रक्ताचे नमुने बदलण्यात यावे, तसेच घरातील सीसीटीव्ही फुटेजमध्येही छेडछाड करण्याचा प्रयत्न या अग्रवाल बापलेकाच्या माध्यमातून झाल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. या गुन्ह्याच्या अनुषंगानं आरोपींकडे तपास केला त्यावेळी ते तपासामध्ये सहकार्य करत नसल्याची माहिती पोलिसांनी काल कोर्टात दिली आहे. कल्याणी नगर अपघात प्रकरणातील अल्पवयीन मुलाच्या वडिलांनी आणि आजोबांनी त्यांच्या बंगल्यातील सीसीटीव्ही फुटेजमध्येही छेडछाड केल्याचं समोर आल्यानं हे प्रकरण आता आणखी वाढणार हे स्पष्ट झालंय. अल्पवयीन मुलाच्या आजोबांची पोलीस कोठडी संपत असल्यानं काल त्यांना पुन्हा कोर्टात हजर करण्यात आलं होतं. तर अल्पवयीन मुलाच्या वडिलांवर आणखी एक गुन्हा दाखल झाला, त्यामुळे त्यांनाही काल कोर्टात हजर करण्यात आलं. अपघाताचा गुन्हा स्वतःवर घेण्यासाठी चालकावर आणलेला दबाव, त्याचबरोबर त्याला अपहरण करून ताब्यात ठेवल्याबाबत अपघात करणाऱ्या मुलाचे आजोबा सुरेंद्र कुमार ब्रह्मदत्ता अग्रवाल आणि वडील विशाल सुरेंद्र कुमार अग्रवाल यांना गुन्हे शाखेनं अटक केली. त्यातील सुरेंद्र कुमार अग्रवाल यांच्या पोलीस कोठडीची मुदत मंगळवारी संपली, तर विशाल अग्रवाल याला या गुन्ह्यामध्ये सोमवारी रात्री अटक झाली होती. त्यामुळे या दोघांनाही मंगळवारी एकत्रित न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. यावेळी पोलिसांनी गुन्ह्याच्या तपासाबाबतची माहिती न्यायालयामध्ये दिली. दरम्यान चालक याने याबाबतची फिर्याद सुद्धा दिली होती आणि पोलिसांनी एकूण सात दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती. मात्र या दोघाही बापलेकांना एकतीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. घरातील सीसीटीव्ही फुटेजमध्ये नेमकं कोणी छेडछाड केली याचा तपास पोलिसांना करायचा आहे. दरम्यान आरोपीने त्यांचे चालक गंगाधर यांचे अपहरण करण्यासाठी वापरलेली मर्सिडीज कार जप्त करण्यात आली आहे. आरोपींनी धमकावून फिर्यादी यांचा फोनही काढून घेतला होता. या मोबाईलबाबत आरोपींकडे तपास केला असता ते उडवाउडवीचे उत्तरं देतात. त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडनं मोबाईल जप्त करायचा आहे अशी माहिती पोलिसांनी न्यायालयामध्ये दिली आहे. गुन्ह्याची व्याप्ती पाहता या संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास होणं गरजेचं आहे आणि या गुन्ह्यामध्ये विशाल अग्रवाल यांना सोमवारी अटक करण्यात आली आहे. त्यामुळे आता पुढील सुनावणी होईपर्यंत पोलीस विशाल अग्रवाल आणि सुरेंद्र अग्रवाल यांची एकत्रित तपासणी करणार आहे. या तपासामध्ये आता काय काय गोष्टी समोर येतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat dot com.